मानाचे दिसाला नटून थटून बेगीन बेगीन जाऊ वनराला, वर्षाचे सणाला नारळी पुनवेला नारळ वाहूया दर्याला.
सण वर्षाचा अग्री कोल्यांचा आलं उधान दर्या सागराला, गोमू सजलाय गो सारा कोलीवारा, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला.
हो दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारली पुनवेचे सणाला न नारल वाहूया दर्याला. दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारली पुनवेचे सणाला न नारल वाहूया दर्याला. सण हाय नारली पुनवचा, सण हाय नारली पुनवचा.
हैया हो, हैया हो, हैया हो.
दिवागाव ऐरोली सेक्टर 9 येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा येथे नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवागावात नारळी पौर्णिमा उत्सव सालाबादप्रमाणे चालू होता, तो काही कारणास्तव बंद करण्यात आला.
साऱ्या पोरांनी बालांना घास सुकानी खाऊन दे, कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर धावून
यावेळी साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केणी यांनी विचार केला आणि या उत्सवाला खंड पडू नये म्हणून कमिटीने नारळी पौर्णिमा उत्सव सर्वप्रथम संस्थेचे ज्येष्ठ सभासद ह.ब. बळीराम महाराज यांच्या हस्ते साईबाबाच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. तसेच सर्व नारळ, होडी व हातगाडी यांची फुले पताकांची सजावट ऋषिकांत पाटील, यादव भुईर, रवींद्र केणी, विक्रांत नाईक, योगेंद्र पाटील, आकाश पाटील स्वतः अध्यक्ष मोरेश्वर केणी यांनी सर्वांनी मिळून केली.
घास सुकानी खाऊन दे, कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर धावून.
संस्थेच्या मैदानात सकाळी नारळ कलश पूजन महिला अध्यक्षा पूनम पुष्पराज केणी, पुष्पराज मोरेश्वर केणी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व सभासद बंधू आणि महिला भगिनी यांनी कलश दर्शन घेतले. संस्थेचे ज्येष्ठ सभासद हरिभक्त परायण बळीराम महाराज, प्रकाश नाईक, लीलाधर पाटील, दीनानाथ नाईक, गंगाधर नाईक, रवींद्र पाटील, ग्रामस्थ दीपक पाटील, खंडू मडवी, उपस्थित महिला भगिनी या सर्वांचे आभार मानून त्यानंतर पूजन केले. कलश बनवलेल्या होडीवर ठेवून बँजोच्या तालावर नाचत गाचत गावातून मिरवणूक काढण्यात आली.
मिरवणूक संपूर्ण दिवा गावातून काढून दिवा सर्कल ते दिवा सर्व्हिस रोड, गरम मसाला पासून ते शाळेजवळ ते दिघा गाव जेटीपर्यंत काढली. या प्रसंगी सर्व सभासद, महिला भगिनी व ग्रामस्थ यांनी नाचत गाजत लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष सहभाग घेऊन नाचले. विसर्जन वेळी आरती करून साईनाथ स्पोर्ट्सचे क्लबचे अध्यक्ष यांनी नारळ समुद्रात नाचत गाजत विसर्जन केले. यावेळी 8 बोटी ग्रामस्थांसाठी व्यवस्था केली होती. तसेच सर्वांना अल्पाहार व चाय पाण्याची व्यवस्था केली होती. मोलाचे सहकार्य समुद्रात विसर्जनासाठी बोटी दिल्या त्या सर्व ग्रामस्थांचे आकाश पाटील, शंकर मडवी, अजित मडवी, कमलेश मडवी, धर्मा कोळी, हेमंत कोळी, ऐरोली गावचे मारुती जोशी, अनिकेत जोशी, विटावा गावचे प्रवीण पाटील, सुभाष भगत, शशिकांत कोळी, इतर ग्रामस्थ मंडळ, संतोष थळे, हेमंत व दत्ता या सर्वांचे अध्यक्ष मोरेश्वर वळक्या केणी यांनी सर्वांचे आभार मानले.
पुंजेला सण नारली पुनवेचा, नारल वाहूया दर्याला. आज निघालो डोलीला,
येऊन दे मंगारी घराला, नारली पुनवेचे सणाला.
नारली पुनवेच्या सणाला, नारल वाहूया दर्याला.
आज प्रथम म्हणजे जे उपस्थित राहिले सर्व ग्रामस्थ, सभासद, लहान मुलं, महिला भगिनी यांचं खूप खूप आभार मानतो. आणि गेल्या वर्षीच आम्ही सुरू केलं. आपल्या गावातला चंदन मडवी यांनी काही कारणास्तव बंद केला होता, तर काय त्यांनी सांगितले कारण चालू करणार नाही आणि यावर्षी त्यांनी चालू परत केला. पण आम्ही आमच्या एक उत्साहानं आम्ही हा कार्यक्रम केला आणि खरोखर आज आम्हाला अतिशय खूप एकदम आनंद झाला. एवढी पब्लिक होती आणि सर्वांनी सगळ्यांनी साथ दिली, त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. नारळी पौर्णिमेचा उत्सव आता गावात आपल्या साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या ऑफिसमध्ये आम्ही होडीची सजावट केली, पूर्ण होडी सजावट केली आणि सर्वांना टी शर्ट वाटून आणि मिरवणूक अशी वाजत गाजत गावातनं काढली. सर्कलजवळनं, आपल्या दिवागाव सर्कलजवळनं ही आपली मिरवणूक आली. सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, अल्पाहार झाला त्यांचा आणि नंतर मग होडीची पूजा, आपल्या याची नारळाची पूजा केली आणि होडीत बसलो, सगळे होडीत नाचले, मजा केली आणि नारळ समुद्र दर्याला, दर्यासागराला नारळ अर्पण केला. दर्यासागराला सांगितलं, देवा आजपासून आमच्या धंद्याला यश देव, हीच आमची इच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी गीतकार गायक संतोष ठले आणि आमचे मित्र आकाश पाटील आणि दादा मोरेश्वर दादा यांनी बोलवलं आम्हाला. आम्ही आलो त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन. खूप मजा आली आम्हाला, मस्त एकदम मस्त एन्जॉय केला. आणि एक गाणी बोलायची इच्छा आहे. सन आईलाई गो आईलाई गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. चला वाजत गाजत चला किनारी जाऊ दर्याचे पुंजेला. सोन्या नारळ सोन्याचा वाहूया दर्याला.
अरे सोन्याचा आईला
गो आईलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
नारळी पुनवेचा.